नमस्कार मित्रांनो, मी Prakash Patil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आपण शेतकऱ्यांना कर्ज नाकारणाऱ्या बँकावर होणाऱ्या मोठी कारवाई असे Devendra Fadnavis यांनी म्हटलेले आहे. बघू आपण या व्हिडिओमध्ये काय काय बोललेले आहेत. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोगस बियाणे विकणाऱ्यावर कारवाई करण्याचे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहू कोण काय बोलले, जे सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला आपण चालू करू. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. मित्रांनो, व्हिडिओ आपण आता चालू करू.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलाय. शेतकऱ्यांना कर्ज देण्यास अडवणूक करणाऱ्या बँकांवर गुन्हा दाखल करण्यात येईल अशा शब्दात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी खडसावलंय. तर बोगस बियाणं आणि खतं विकणाऱ्यांवरही कडक कारवाईचा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिलाय.
कृषी कर्जाकरता सिबिलची अट लागू होत नाही. हे शॉर्ट टर्म कर्ज आहे, याला कुठलंही तारण मागता येत नाही. बहुतांश बँका ते मान्य करतात, पण काही बँका आडमुठं धोरण घेतात. वारंवार सांगूनही काही मॅनेजर्स किंवा काही तिथले अधिकारी हे स्वतःला जास्त हुशार समजतात आणि शेतकऱ्यांना सिबिलची अट त्या ठिकाणी ठेवतात. अशा प्रकारे जर ते वागणार असतील तर त्यांच्यावर FIR दाखल करा अशा सूचना मी दिल्या आहेत. तथापि त्यानंतर SLBCचे प्रमुख हे माझ्याशी बोलले आहेत. त्यांनी मला सांगितलं आहे की आम्ही आज पुन्हा एकदा सूचना सगळ्या बँकांना देतो, आपण तात्काळ असा निर्णय करू नका. मी त्यांना सांगितलं आहे की आम्ही फार काळ थांबू शकणार नाही. बँका जर ऐकणार नसतील तर आम्हाला टोकाची भूमिका घ्यावीच लागेल.
बियाणं आहेत, खतं आहेत, कीटकनाशकं आहेत, सगळं आहे. यामध्ये बियाणं आणि खतं मुबलक प्रमाणामध्ये आहेत, कुठेही तुटवडा भासणार नाही, भासवून दिला जाणार नाही. त्याचबरोबर यामध्ये क्वालिटी मेंटेन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. बोगस बियाणं, बोगस खता जे कोणी अशा प्रकारचं कृत्य करेल, बळीराजाच्या जीवाशी खेळण्याचं काम करेल, त्याच्यावर कडक कारवाई करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत.
मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नावर बोलत असताना उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शेतकऱ्यांच्या दिल्या जाणाऱ्या कर्जावर बोलत बँकवाल्यांना थेट तंबीच दिलेली आहे. Devendra Fadnavis यांनी पत्रकार परिषद बोलताना शेत शिवार योजना, शेतकऱ्यांना दिली जाणारी वीज आणि बँकातून दिले जाणाऱ्या कर्जाबाबत बोलताना सांगितले की शेतकऱ्यांना शिंदे सरकार आणि भाजप सरकार हे सगळ्या प्रकारची मदत करण्यास तत्पर आहेत. त्यामुळे शेतकऱ्यावर आलेल्या संकटासमोर खचून न जाता शेतकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचे टोकाचे पाऊल उचलू नये असे त्यांनी त्यावेळी स्पष्ट सांगितलेले आहे. Devendra Fadnavis यांनी सांगितले की आपल्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळाली पाहिजे म्हणून ॲग्रिकल्चर फिल्टरचा सोलरायझेशन करण्यात येत आहे. मित्रांनो, त्याची सुरुवात 2018 साली करण्यात आली होती. मित्रांनो, त्यानंतर बोलताना Devendra Fadnavis बोलले की कृषी कर्जाकरिता सिबिलची अट लागू होत नाही, हे शॉर्ट टर्म कर्ज असल्याचे सांगत Devendra Fadnavis यांनी शेतकऱ्यांना बँका कर्ज देत नसतील तर त्यांच्यावर गुन्हा नोंद करा अशी सूचना Devendra Fadnavis यांनी दिली आहे. मित्रांनो, यावेळी त्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी हे सरकार कायम उभा असल्याचा विश्वासही त्यांनी बोलून दाखवला आहे. यावेळी Devendra Fadnavis यांनी सांगितले की आता पुन्हा एकदा सांगतो की शेतकऱ्यांना Bank कर्ज देत नसल्यास त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्याचा सूचना देण्यात येणार आहेत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. चॅनलवरती जर पहिल्यांदा आला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.